नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला एकदम आज मी फेटा वगैरे घातलेला आहे. एका कार्यक्रमामध्ये आज होतो, लोकमतच्या वतीने आयोजित सरपंच अवॉर्ड्स होते आणि पुणे जिल्ह्यातल्या सरपंचांना मी सन्मानित केलं. सरपंच हा सगळ्यात महत्वाचा, किंबहुना ग्रामपंचायत ही खरं म्हणजे त्या गावातली संसद असते आणि त्यामुळे सगळ्या सरपंचांना सन्मानित केलं पाहिजे. प्रमुख सरपंचांना जवळपास 1300 एकूण आहेत ग्रामपंचायती पुणे जिल्ह्यामध्ये, त्यातल्या ज्या 13 सरपंचांना सन्मानित आम्ही केलं आज. आणि त्या निमित्तानं माझी भेट झाली shivajirao adhalrao patil यांच्याशी. ते या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. आणि मग गप्पा मारता मारता त्यांनी एक मोठा खुलासा केला, कारण मागे कारण राजकारणामध्ये या मुद्द्याचा मी उल्लेख केला होता आणि ज्या मुद्द्याचा मी उल्लेख केला त्या मुद्द्याच्या अनुषंगानं त्यांनी बोलणं फार महत्वाचं आहे. मी असं म्हटलं होतं की shirur लोकसभा मतदारसंघाची आता जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये उमेदवार कोण असतील, म्हणजे दिसतंय असं की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडून डॉक्टर अमोल कोल्हेंची निवड जवळपास अंतिम झालेली आहे, त्यांची उमेदवारी अंतिम आहे आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे असतीलच, पुन्हा एकदा निवडणूक लढवतील. मागच्या वेळी ते खासदार होते, निवडून आले, विद्यमान खासदार ते आता आहेतच. आणि विरोधामध्ये उमेदवार कोण असेल हा मुद्दा होता. shivajirao adhalrao patil हे खरं म्हणजे शिरूरचे खासदार, पण 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला आणि आता यावेळी ती जागा कोणाकडे जाईल, कारण मुळामध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाकडे ही जागा असेल असं म्हटलं जात होतं. शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये shivajirao adhalrao patil यांनी प्रवेश केला आणि आता ही जागा नक्की कोणाकडे असेल हा मुद्दा होता. एक मुद्दा असाही पुढे आला होता की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे कदाचित ही जागा जाऊ शकते. याचं कारण असं आहे की shirur लोकसभा मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी जवळपास 4 मतदारसंघ हे अजित पवार गटाकडे आहेत आणि त्यामुळे अजित पवार गट कदाचित क्लेम करू शकतो. शिवाय अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार असल्यामुळे तेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यामुळे ही जागा आमचीच आहे असं कदाचित अजित पवार म्हणू शकतात. त्यामुळे ही जागा कोणाकडे जाईल वगैरे असे अनेक मुद्दे होते. जागा कोणाकडे गेली तरी सुद्धा shivajirao adhalrao patil हे उमेदवार असतील असं सुरुवातीला बोललं जात होतं. म्हणजे एकनाथ शिंदेकडे जागा आली तर ते असतीलच, समजा अजित पवार गटाकडे जागा गेली तरी सुद्धा कदाचित चिन्ह बदलेल पण उमेदवार तेच असतील, कारण shivajirao adhalrao patil यांच्याशिवाय दुसरा उमेदवार नाही असं म्हटलं जात होतं. पण मध्येच एक गोष्ट झाली, ती म्हणजे अचानकपणे म्हाडाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आणि shivajirao adhalrao patil यांची म्हाडाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर याचा अर्थ असा की अगदी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही निवड झाली, म्हणजे आता लोकसभा निवडणुकीचा पत्ता शिवाजीरावांचा कट झाला अशा प्रकारची चर्चा सुरू होती. मी पण जेव्हा बोललो तेव्हा माझाही मुद्दा असा होता की बहुधा आता लोकसभा निवडणुकीमध्ये शिवाजीरावांचा पत्ता कट झालेला आहे, ते उमेदवार असणार नाही. पण डॉक्टर अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये कोण उमेदवार असतील वगैरे बरीच चर्चा विश्लेषण आपण केलं, पण त्यामध्ये त्यांची भूमिका काय आहे ते मात्र लक्षात घेतलं नव्हतं किंवा त्यांच्याशी बोललो नव्हतो. आज अनायासे ते भेटले आणि मी त्यांना असं म्हटलं की आता म्हाडाच्या अध्यक्षपदी तुमची निवड झालेली आहे, तुम्हाला राज्यमंत्री पदाचा दर्जा आहे आणि राज्यमंत्री पदाचा दर्जा जर असेल तर मग याचा अर्थ आता लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला shirur लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळणार नाही.
अशी चर्चा सुरू आहे. त्याबद्दल त्यांनी एक जोरदार खुलासा केला. मला असं वाटलं की माझ्या कार्यक्रमाच्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना हा खुलासा पण माहिती असला पाहिजे की त्यांची भूमिका आहे. खरी खोटी हा मुद्दा वेगळा आहे, पण ज्यांच्याबद्दल मी बोललो त्यांची भूमिका काय आहे हे त्यांच्या तोंडून ऐकणं पण महत्वाचं आहे. म्हणून मी विचारतोय की म्हाडाच्या अध्यक्षपदी तुमची निवड झाली, याचा अर्थ लोकसभा निवडणुकीतला तुमची उमेदवारी आता असणार नाही, तुम्ही लोकसभेचे उमेदवार असणार नाही. म्हणूनच तुम्हाला शांत करण्यासाठी, तुम्हाला गप्प बसवण्यासाठी तुम्हाला राज्यमंत्रीपद दिलेलं आहे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर, असं विश्लेषण मी स्वतः केलं होतं. तुमचं काय?
आपण व्हिडिओमधून विश्लेषण केलं होतं की माझा पत्ता कट झाला कारण मला म्हाडाचं अध्यक्षपद मिळालं म्हणून. सगळ्यांनाच तसं वाटणं स्वाभाविक आहे, कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावर म्हाडाचं अध्यक्षपद मला बहाल करणं याचा अर्थ लोकांना तसं वाटणं साहजिक आहे. परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे. साधारण 1.5 वर्षापूर्वी, 17-18 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री ज्यावेळेला माझ्या गावी आणि भीमाशंकरला दर्शनासाठी आले असताना 2 तास आम्ही गाडीत असताना त्यांनी चर्चा केली की तुम्ही लोकांमध्ये फिरताय, हे सगळं असतात, तुमच्या पाठीमागे एखादं मंत्री दर्जाचं पद असावं अशी माझी इच्छा आहे, तर काय पॉसिबिलिटीज आहेत? तर त्यावेळेला मी त्यांना म्हटलं माझा इंटरेस्ट आहे की PMRDचं उपाध्यक्षपद. साहेब तुम्ही म्हटलं चेअरमन आहात, मला व्हाईस चेअरमन करा. तर ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी तिथूनच प्रधान सचिवांना फोन केला की असं असं आढळरावांना आपल्याला असं पद द्यायचं, त्याच्या संदर्भातल्या काय फॉर्मॅलिटी आहे ते मला सांगा. आता त्यानंतर ते विसरून गेले, मी विसरून गेलो. 6 महिने काय आम्ही पाठपुरावा केला नाही. 6 महिन्यांनी सचिवांनी सांगितलं की हे पद तसं देता येणार नाही, कारण PMRD Pune, MMRD Mumbai आणि NIT Nagpur या सगळ्या ठिकाणी असं करावं लागेल आणि मी इलेक्टेड मेंबर नसल्यामुळं आणि जिल्ह्याचे पालकमंत्री PMRDचे सहअध्यक्ष असते, त्यांच्याबरोबर मी राहणं प्रोटोकॉलमध्ये बसत नाही, म्हणून हे करता येणार नाही, त्यासाठी अमेंडमेंट करावं लागेल. मी म्हटलं राहू द्या, तसं काय करू नका. त्याच्यानंतर परत 6 महिने गेले, फारसं काय कोणी पाठपुरावा केला नाही. पुन्हा एकदा मी सचिवाबरोबर बसलो, त्यांनी मला यादी दिली की यातलं 3-4 नावं टिक करून द्या, त्यातलं एक महामंडळ आपल्याला द्यायचं असं मुख्यमंत्री म्हणाले. तर मी 5-6 नावं टिक करून दिली. 6 महिन्यापूर्वी मला अचानक पत्र आलं की मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार म्हाडाची आपल्याला अध्यक्षपद द्यायचं ठरलंय. परंतु दुर्दैवानं मग पोलीस यंत्रणेची जी व्हेरिफिकेशन आहे, बाकी खात्याची आहेत, सगळ्या याला ती वेळ गेला आणि अचानक अनअपेक्षितपणे या निवडणुकीच्या तोंडावर हे पद आलं. त्यामुळे तसं वाटणं स्वाभाविक आहे. पण एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की म्हाडा हे पद आणि खासदारकी हे पद या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. माझ्या दृष्टीनं म्हाडा हे ठीक आहे, बोनस आहे, साहेबांनी विचार केला, माझ्या दृष्टीनं त्यांचं प्रेम आहे म्हणून ते झालं. परंतु मी लोकसभा लढवण्याचा निश्चय केलेला आहे. गेले 5 वर्ष ज्या दिवशी माझा पराभव झाला त्या दिवशी डॉक्टर अमोल कोल्हेचं मी अभिनंदन केलं आणि दुसऱ्या दिवसापासून पायाला भिंगरी लावून मतदारसंघात फिरतोय. माझ्या मतदारसंघात जवळजवळ 5-6 हजार स्क्वेअर किलोमीटरच्या मतदारसंघात मी एकही वाडी, वस्ती आणि गाव सोडलं नाही. प्रत्येक गावामध्ये निधी असेल, कामं असतील, लोकांच्या गाठी भेटी असतील.
म्हणजे समजा तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही तर तुम्ही अपक्ष लढाल?
मिळाले नाही असा विषय नाही होणार. तसं मी तुम्हाला सांगतो, तसं काही विचार होईल असं काही वाटत नाही.
एनिवे, काय होईल माहिती नाही, पण मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे कारण राजकारणच्या एका भागामध्ये माझ्या विश्लेषणामध्ये मी असं म्हटलं होतं की shivajirao adhalrao patil यांना बहुधा लोकसभेची उमेदवारी मिळणार नाही, कारण त्यांना म्हाडाचं अध्यक्षपद मिळालेलं आहे, राज्यमंत्री पदाचा दर्जा मिळालेला आहे, तो लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मिळाला आहे. त्या संदर्भात शिवाजीरावांनी एक खुलासा मागाशी माझ्याशी बोलताना कार्यक्रमात केला. मला असं वाटलं की माझ्या श्रोत्यांपर्यंत, माझ्या प्रेक्षकांपर्यंत सुद्धा त्यांचा खुलासा पोहोचला पाहिजे. यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की मुळामध्ये कारण राजकारणच्या माझ्या विश्लेषणामध्ये एका कार्यक्रमामध्ये मी असं म्हटलं होतं की ज्या अर्थी म्हाडाचं अध्यक्षपद shivajirao adhalrao patil यांना मिळालेलं आहे, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा मिळालेला आहे, याचा अर्थ त्यांची लोकसभा उमेदवारी आता असणार नाही किंवा त्यांचा लोकसभा उमेदवारीचा पत्ता कट झालेला आहे. मला असं वाटतं की मी जे बोललो तर त्याबद्दल त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांची भूमिका काय, त्यांची बाजू काय आहे, हे किमान आपल्याला माहिती असलं पाहिजे. माझ्या श्रोत्यांपर्यंत, माझ्या प्रेक्षकांपर्यंत त्यांची व्हर्जन, त्यांची भूमिका पोहोचली पाहिजे. म्हणून फक्त मी जाणीवपूर्वक आज त्यांना म्हटलं की जे तुम्ही मला मगाशी म्हटलात ते बोला. एनिवे, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा, बाकी बोलत राहू.